त्याच्यामध्ये प्रमुख मागण्या होत्या की महाराष्ट्राच्या मराठा समाजाला जे हैदराबादमध्ये जे दाखले, जे कुणबी दाखले भेटायले, जे आता सुरू झाले देणं, त्या धर्तीवर आज आम्ही 50 वर्षापासून निजामकालीन काळामध्ये आम्ही तिथं ST प्रवर्गामध्ये होतो. आता जसं मराठा समाजाचा पण कुणबी दाखला हा निजामकालीन काळामधलाच होता, परंतु तो त्यांनी दिला, त्याला मान्यता दिली, त्यांनी मोर्चे काढले आणि त्यांनी त्याला मान्यता दिली आणि दाखले देणं आता सुरू झालेले आहेत. आमचं एवढंच असं म्हणणं होतं की बाबा, तुम्ही जर त्यांना दाखले देता तर मग तुम्ही आम्हाला का देत नाही? आणि हे दाखले मिळवण्यासाठी आमचा कालचा 9 तारखेचा हा मोर्चा आजचा तो काढण्यात आलेला आहे.